अनेकांच्या productive दिवसाची सुरुवात सकाळच्या 1 कप कॉफीने किंवा चहाने होते. मान्य आहे, परंतु दिवसातून एकच कप? याचे उत्तर मोस्टली नाहीच असणार, कारण मेंदू थकला की त्याला बूस्टर देण्याचं काम कॅफिन करतं. हेच कॅफिन कॉफीमध्ये, चहामध्ये, वेगवेगळ्या एनर्जी ड्रिंक्समध्ये, चॉकलेटमध्ये असतं. मग काय, हा बूस्टर एकदा म्हणत म्हणत चारदा पाचदा कधी व्हायला लागतो हे आपलं आपल्यालाच कळत नाही. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय .expची health सिरीज. यामध्ये आज आपण याच एनर्जी बूस्टर विषयी म्हणजे कॅफिन विषयी जाणून घेणार आहोत. कॅफिन हे एक असं ड्रग आहे जे मेंदूला आणि चेतासंस्थेला उत्तेजित करण्याचं काम करतं. त्यामुळे आपला मेंदू अलर्ट होतो व आपल्याला फ्रेश वाटतं. तसेच बॉडीमध्ये ॲक्टिव्हनेसही राहतो. कॅफिन हे चवीला कडू असतं व ते 60 पेक्षा अधिक झाडांमध्ये नॅचरली अवेलेबल असतं. कॅफिन हा एक असा पदार्थ आहे जो जगभरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात वापरला जातो. 90 टक्क्यांपेक्षा जास्त प्रौढ लोक आणि 50 टक्क्यांपेक्षा जास्त टीनेजर्स कॅफिनचे सेवन करतात. कॅफिनच्या सेवनाने आपल्या शरीराला फायदे सुद्धा होतात. ते कोणते? तर कॅफिन आपल्याला खुश राहायला मदत करतं, कारण जर कॅफिनचं मर्यादित सेवन केलं तर ते आपल्या शरीरातील डोपामिन व सेरोटोनिन हार्मोन्सवर सकारात्मक परिणाम करतं व आपल्याला असलेली चिंता, ताण कमी होण्यास मदत होते. तसेच तणावामुळे आलेली डोकेदुखी कमी करण्यासाठी देखील कॅफिनचा उपयोग होतो. कॅफिन हे वेट लॉससाठी अत्यंत उपयुक्त आहे. कॅफिनमुळे जलद गतीने वेट लॉस होतो, कारण शरीरातील थर्मोजेनेसिस या प्रोसेसचा स्पीड कॅफिनच्या सेवनाने वाढतो. थर्मोजेनेसिस म्हणजे आपल्या शरीरातील फॅटचे रूपांतर ऊर्जेत करण्याची प्रक्रिया. या प्रक्रियेचा वेग वाढल्यामुळे जास्त कॅलरीज बर्न होतात, तसेच भूकसुद्धा कमी लागते. यामुळेच फास्ट वेट लॉस होतो. मायग्रेनसारख्या आजारांच्या उपचारावरील औषधे बनवण्यासाठी कॅफिनचा उपयोग केला जातो. तसेच जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा त्याला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर त्याला कॅफिन दिल्यामुळे श्वास घ्यायला मदत होते. आता पाहूयात कॅफिनचे दुष्परिणाम. कॅफिनची सर्वात हानिकारक गोष्ट म्हणजे याचे ॲडिक्शन. डिप्रेशन येण्यामागे कॅफिनचा मोठा रोल आहे. डिप्रेशन दूर करण्यासाठी लोक कॅफिन घेतात, मग त्याची ॲडिक्शन लागते. त्यामुळे शरीरात कॅफिनचे प्रमाण जास्त होते आणि डिप्रेशन येतं. कॅफिनच्या जास्त सेवनाने लघवीला जास्त वेळा जावं लागतं, त्यामुळे डिहायड्रेशनची समस्या होते. तसेच ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडांची समस्या वाढते. डायजेस्टिव्ह सिस्टीमवरही त्याचा घातक परिणाम होतो. कॅफिन अलर्टनेस वाढवण्यासाठी महत्त्वाचं आहे. हे आपल्या शरीरातील ॲडोनिसिनला सप्रेस करतं. म्हणजे जेव्हा आपल्याला थकवा येतो तेव्हा ॲडोनिसिन हे हार्मोन रिलीज होतं व आपल्याला झोप येते. पण तेव्हाच जर आपण कॉफी, चहा किंवा कॅफिनेटेड पदार्थ घेतले तर त्यामुळे अलर्टनेस वाढतो व त्याचा झोपेवर परिणाम होतो. हे सतत चालू राहिल्यास आपण एन्झायटी, नर्वसनेसचे शिकार होतो. हलक्या ते मध्यम प्रमाणात कॅफिनचे सेवन अनेक लोकांसाठी प्रभावी व आरोग्यासाठी लाभदायक आहे. तर दुसरीकडे अतिसेवनाने याचे दुष्परिणामही होऊ शकतात, जे दैनंदिन जीवनात व्यत्यय आणतात व गंभीर आरोग्य समस्या घेऊन येतात.
कॅफिनचे सेवन किती करावे याची उत्तरे व्यक्तिपरत्वे बदलत असली तरी अनिष्ट परिणामांशिवाय कॅफिनचे फायदे मिळवण्यासाठी तुमची झोप, ऊर्जा पातळी आणि त्यावर परिणाम करणाऱ्या इतर घटकांचे प्रामाणिक मूल्यमापन करा आणि आवश्यक असल्यास कॅफिनचे सेवन कमी करा. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ एक्सप्लोअर करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.